हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Devil. डेव्हिलचा मराठीत अर्थ भूत, पिशाच, दुष्ट शक्ती किंवा आत्मा, दुष्ट मनुष्य किंवा सैतान होत आहे. डेव्हिलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The villagers believed a devil had taken control of his body. दुसरा वाक्य आहे, Do you believe in the devil? तिसरा वाक्य आहे, These kids can be little devils sometimes. चौथा वाक्य आहे, She was convinced he was possessed by the devil.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.